अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर अशी माहिती बघणार आहोत आणि त्यासंबंधीचा माझा एक सुंदर अनुभव मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघत राहा. बघा, आपण ज्यावेळी एखादी सेवा करत असतो त्यावेळी देवपूजा झाल्यानंतर आपल्या देवघरात जो आपण दिवा लावत असतो त्या दिव्यामध्ये एखादा आकार तयार होणं किंवा त्या वातीमध्ये एखादा आकार तयार होणं, मग फुलासारखा आकार असेल, गुलाबाच्या फुलासारखा आकार आकार असेल, कमळाचा आकार असेल किंवा गुलाबाच्या ज्या पाकळ्या असतात, कमळाच्या पाकळ्या असतात तसा आकार तयार होणे, त्याचबरोबर एखादा त्रिशूळासारखा आकार तयार होणे किंवा साक्षात महाराजांचं दर्शन होणे. तर हे काय काय आपल्याला दाखवतं किंवा यामागचा काय संकेत आहे? बघा, आपण ज्यावेळी सेवा करत असतो ना, अगदी कोणतीही सेवा असेल मनापासून केली तर नक्कीच ती देवापर्यंत पोहोचत असते. पण ती देवापर्यंत कशी पोहोचते किंवा पोहोचलेली आहे की नाही, आपण जी सेवा करतो ती महाराजांच्यापर्यंत पोहोचली की नाही हे आपल्याला कसं कळतं किंवा कसं कळेल बरं? तर हेच काही संकेत असतात, ते आपल्याला सांगत असतात की तुझी सेवा जी आहे ती माझ्यापर्यंत पोहोचलेली आहे. तो बघा, तुमच्या बाबतीत जर असं घडलं असेल तर तुम्ही खूप भाग्यवान आहात. तुम्ही जी सेवा करताय ती नक्कीच तुमच्या महाराज म्हणजे महाराजांच्यापर्यंत पोहोचते, आपल्या महाराजांच्यापर्यंत पोहोचते. तर आता याबद्दलचा माझा एक सुंदर अनुभव तुमच्यासोबत शेअर करते. अर्थात फूल वगैरे नेहमी माझ्या देवघराच्या दिव्यामध्ये तयार होतच असतं, पण साक्षात एकदा महाराजांनी मला महाराजांची प्रतिकृती माझ्या दिव्यामध्ये तयार झाली होती. त्याचं साईटला मी तुम्हाला इमेज देईन. तर ही कधी झाली होती, म्हणजे महाराजांनी त्यावेळी मला काय संकेत दिला होता? बघा, एकदा असं झालं होतं की म्हणजे गेल्या तीन चार महिन्याच्या मागे माझा मुलगा खूप आजारी होता. माझा प्रवल इतका आजारी होता की त्याला ॲडमिट करायला म्हणजे ॲडमिट केलं होतं आणि इतकी बेकार त्याची परिस्थिती होती की आणि त्याचवेळी मग मिस्टर पण आजारी पडले होते. एक कदाचित मी हे बहुतेक सांगितलेलं आहे, पण तरी पण एक परत एकदा मी तुमच्यासोबत हा अनुभव शेअर करते. तर मिस्टरांची आणि मुल प्रवलची दोघांचीही तब्येत इतकी बिघडली होती की अक्षरशः जुलाब, उलटी हे सगळं दोघांना चालू होतं. दोघंही काही खात नव्हते, पित नव्हते. घरातील वातावरण जे आहे ते खूप असं बेकार झालं होतं. अगदी ते दोघे झोपून होते आणि मिस्टरांचं एक काय ठीक आहे, म्हणजे त्यांनी कळते आहेत किंवा ते मॅनेज स्वतःला करू शकतात, पण प्रवल इतका दमवत होता किंवा इतका त्रास करून घेत होता आणि त्याचा त्रो त्रास जो आहे तो खरंच सांगते मला बघवत नव्हता. तो काहीही खात नव्हता, पित नव्हता. शेवटी डॉक्टरांच्याकडे पण तीन चार वेळा नेऊन आणलं, पण त्याला काही फरक पडत नव्हता. शेवटी डॉक्टरांनी टेस्ट केल्या, त्यात कळालं की त्याला गॅस्ट्रो झालेला आहे आणि मग डॉक्टरांनी ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर त्याची जी आधीची परिस्थिती होती त्यापेक्षा पूर्ण बिघडली. म्हणजे ते सलायन, ते इंजेक्शन्स वगैरे. म्हणजे मला अक्षरशः मी रडलेले एका दिवशी, म्हणजे एक एकदा इतके रडलेले की त्याचा त्रास जो होता तो मला खरंच सांगते, महाराज साक्षीला आहेत, बघवत नव्हता, इतकी त्याची बेकार परिस्थिती झाली होती. आणि औषध गोळ्यांनासुद्धा तो रिस्पॉन्स देत नव्हता. म्हणजे तीन दिवस झाले ॲडमिट होऊन तरीसुद्धा त्याचं एवढंसुद्धा कमी आलं नव्हतं, फरक पडला नव्हता. मला इतकं टेन्शन येत होतं की, आणि तो काहीही खात नव्हता, काहीही पित नव्हता, नुसतं एकसारखं रडायचं. अर्थात त्याला तो त्रास होत होता, त्यामुळे तसं होणं त्याला स्वाभाविक आहे, पण तो काहीच खात नव्हता, पित नव्हता, त्यामुळे मला खूप टेन्शन आलं होतं. शेवटी बघा, जिथे विज्ञान संपतं तिथे अध्यात्म चालू होतं आणि हे तितकंच शाश्वत सत्य आहे. शेवटी महाराजांना सांगितलं की महाराज, आणि महाराजांचं मी ज्या दिवशी तो आजारी पडला त्या दिवशीपासून महाराजांचा अखंड धावा करत होते, नामस्मरण चालू होतं, सेवा चालू होती. पण क कसं असतं ना की सेवेसोबतच विज्ञान, मेडिकल उपचार घेणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. शेवटी ॲडमिट केलं तरी पण त्याचं काही कमी येईना. महाराजांसमोर जाऊन मी रडले, खरंच सांगते, इथे येऊन मी रडले, काहीही होऊ दे पण माझ्या बाळाला, माझ्या प्रवलला बरं वाटू दे. शेवटी महाराजांना सांगितलं की मी तुमचे एक मांडी पारायण करेल, पण माझा मुलगा लवकर बरं होऊ दे, प्रवलला लवकर बरं वाटू दे, औषधोपचार जे काही आहेत त्याला लागू पडू देत, यातून त्याची सुटका लवकर होऊ दे, लवकर तो घरी येऊ दे, व्यवस्थित खाऊ दे पिऊ दे, असं महाराजांना विनंती केली. आणि खरं सांगू का, त्या दिवशी ज्या दिवशी महाराजांसमोर येऊन रडले त्या दिवशी म्हणजे संध्याकाळी घरी आले आणि म्हणजे ते दवाखान्यातच मी महाराजांना प्रार्थना केली आणि घरी आले. आणि म्हणजे प्रवलच्या टेन्शनमध्ये ना असं दिवा लावायचा माझा राहून गेला होता. रोज तर असं कधीच घडत नाही, सात वाजले म्हटलं की मी दिवा वगैरे अगरबत्ती करते, पण साडेआठ वाजले तरी मी दिवा लावला नव्हता, कारण प्रवल रडत होता, दमवत होता, त्यामुळे कशातच मन लागत नव्हतं. आणि परत आठवलं की अरे बापरे, आज दिवाला दिवा लावला नाही, काय नाही. आणि सकाळी जी मी द दवाखान्यात जाऊन जाताना दिवा लावला होता ती तो दिवा विझला होता आणि त्या दिव्यामध्ये महाराजांची अशी प्रतिकृती, अशी महाराजांचा जो असा अशी मूर्ती आहे ना, ती मूर्ती अशी प्रत्यक्ष उमटलेली होती. मी साईडला तुम्हाला दाखवेन, पण ह्यात खोटं अजिबात काही नाही, महाराज साक्षीला आहेत, मी खोटं अजिबात बोलणार नाही आणि खोटं बोलण्याचा संबंध पण नाही. खरंच सांगते, अक्षरशः मी मिनटा मिनटाला महाराजांना प्रार्थना करायची की महाराज काही करून पोरग्याला बरं वाटू दे, बरं वाटू दे. आणि ज्यावेळी मी दिवा लावायला देवघरामध्ये आले संध्याकाळी साडेआठ वाजता, त्यावेळी ते दृश्य बघून अक्षरशः डोळ्यात पाणी आलं की नाही बाबा, माझे महाराज माझ्या पाठीशी आहेत. आणि जी काही मी महाराजांच्यापर्यंत म्हणजे जी म्हणजे प्रार्थना केली ती महाराजांनी माझ्या ऐकलेली आहे. आणि म्हणजे त्या संकेतातून मला महाराजांनी सांगितलं की तू काळजी करू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, तू काही काळजी नको. असा जो हात होता ना तो महाराजांचा, म्हणजे ते बघून मला, आणि तुम्हाला साईडला दिसत पण असेल की मला म्हणजे मी म्हणजे अक्षरशः डोळ्यात पाणी आलं तितकं त्या म्हणजे ते बघून अक्षरशः म्हणजे माझं पूर्ण टेन्शन गेलं होतं. खरंच सांगते, आता काही नाही होणार म्हटलं, प्रवलला अगदी तो म्हणजे सुखरूप घरी येईल किंवा त्याला नक्कीच बरं वाटेल अशी म्हणजे माझा विश्वास जो होता तो पक्का झाला. आणि जो काही माझं टेन्शन होतं ते सगळं पूर्णपणे निघून गेलं. महाराजांनी मला सांगितलं की तू भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. असं जो हात आहे ना तो हात तर म्हणजे असं एक सारखं मला दिसत होतं. आणि जे मी एक मांडी पारायण करायचे ना तर मला घरात बसून शक्य नव्हतं, का तर त्याला ॲडमिट केलं होतं. तर सकाळी त्याला न्यायचं, संध्याकाळी घरी आणायचं, दिवसभर त्याचं सलाईन औषध असं त्याचं ॲडमिट असा अशा प्रकारे तो ॲडमिट होता. म्हणजे सकाळी घेऊन जायचं आणि संध्याकाळी घरी आणायचं. तर मी दिवसभर दवाखान्यात बसून एक मांडी पारायण करायचे, कारण घरी आल्यावर पण शक्य नव्हतं, कारण त्याचं त्याला बघावं लागायचं, औषध गोळ्या उपचार खाणं पिणं घरातलं काम होतं, त्यामुळे घरी आल्यावर शक्य नव्हतं. म्हणून मी दवाखान्यातच एक मांडी पारायण करायचे. ज्यावेळी प्रवला सलाईन लावायचे, औषध म्हणजे गुंगीचं ते इंजेक्शन्स वगैरे द्यायचे ना, त्यावेळी तो ते औषध दिल्यानंतर झोपायचा, एक दीड तास तरी नि निवांत झोपायचा, उठत नव्हता. त्यावेळी मी महाराजांची तिथेच बसून प्रार्थना करायची, नामस्मरण करायची आणि पारायणाला सुरुवात करायची. तर तिथे बसून मी महाराजांचे एक मांडे पारायण केले होते. आणि ज्यावेळी रिपोर्ट आला त्यावेळी डॉक्टरांनी असं सांगितलं की अजून काही म्हणजे त्याला म्हणजे आधी ज्यावेळी सांगितलं होतं ना की त्यावेळी दवाखान्यात दाखवलं त्यावेळी डॉक्टरांनी सांगितलेलं की ह्याला एक सात आठ दिवस तरी ॲडमिट करावं लागणार, कारण ह्याच्यात काहीच सुधारणा दिसत नाही आहे किंवा काहीच फरक पडत नाही. पण ज्यावेळी रिपोर्ट आला त्यावेळी म्हणजे दुसऱ्या दिवशी रिपोर्ट आला त्यावेळी मा म्हणजे तो संकेत ज्यावेळी महाराजांनी दिला ना त्याच्या दुसऱ्या दिवशी ज्यावेळी आम्ही दवाखान्यात गेलो त्यावेळी त्याचा परत एकदा टेस्ट झाली आणि परत एकदा रिपोर्ट आला. त्यावेळी रिपोर्टमध्ये असं आलं की तो पूर्णपणे व्यवस्थित आहे. जी काही गॅस्ट्रोची जी म्हणजे काय म्हणतात ते लेवल होती ती पूर्ण कमी कमी झालेली आहे, पूर्णपणे तो नॉर्मल झालेला आहे. आणि त्यानंतर लगेच म्हणजे रिपोर्ट आल्यानंतर तो म्हणजे असा आधी आधीची जशी त्याची कंडिशन होती ना ते पूर्णपणे तो व्यवस्थित झाला, खायला लागला, म्हणजे थोडं थोडं खायला लागला, प्यायला लागला. जरा असा तो आधी किरकिरत होता, रडत होता, तो पूर्णपणे जरा नॉर्मल झाला आणि डॉक्टरांनी आम्हाला घरी सोडलं. खरं सांगू का, ज्यावेळी आपण महाराजांचा मनापासून धावा करतो ना, महाराज आपल्याला आपल्या खरंच पाठीशी असतातच असतातच. कितीही तुमची सम मो तुमच्यासमोर कितीही मोठं संकट असो, महाराजांना कधीही विसरू नका. त्यांचा वरचा जो विश्वास आहे ना तो अढळ ठेवा, अढळ. कधीही तुमचं कितीही मोठं संकट असो त्यातून महाराज तुम्हाला तारतातच. आठ दिवस माझ्या मुलग्याला म्हणजे प्रवलला ठेवावं लागणार होतं. डॉक्टरसुद्धा आश्चर्य वाटलं की ह्याच्यात इतका लगेच एवढा कसा बदल झाला. खरंच सांगते, खूप खूप मोठी महाराजांच्या सेवेमध्ये ताकद आहे. कितीही काही झालं तर महाराजांची सेवा सोडू नका. आणि हाच अनुभव मला तुमच्यासोबत शेअर करायचा होता. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. खूप सुंदर अनुभव येतात. बोलायला गेलं तर खूप असं बोलावं वाटतं महाराजांच्याबद्दल. इतक्या वेळेला इतके अनुभव दिलेले आहेत की असंख्य अनुभव महाराजांनी दिलेले आहेत. मिस्टरांना तर मरणाच्या दारातून महाराजांनी वाचवलेलं आहे फक्त सेवेच्या ता सेवेच्या ताकदीवरती. खूप वेळा परीक्षा बघितलेली आहे आयुष्यामध्ये. जे काही आत्ता सुख आहे ना आई होण्याचं सुख असेल किंवा मिस्टरांचं जे काही असेल, प्रबलच्या बाबतीत जे काय, सगळं फक्त महाराजांच्या सेवेने शक्य झालेलं आहे. महाराजांच्या सेवेने सगळं चांगलं झालेलं आहे आणि खूप मोठी ताकद आहे महाराजांच्या सेवेमध्ये. तर थोडंसं म्हणजे <laughs> इमोशनल झाले, तर एवढंच मला सांगायचं होतं, कितीही मोठं संकट आलं तरी घाबरू नका. महाराजांचा विश्वास, महाराजांच्यावरचा विश्वास आहे तो ठाम ठेवा. महाराज आपल्या कायम पाठीशी असतात. चला तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं महाराजांची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.